तर मित्रांनो आता वाजले सकाळचे नऊ आणि चहा वगैरे पिऊन झालेलं आहे आपला. तर सकाळचं मोकळं आकाश असतं, पण मध्येच पावसाला जोर येतो, काही समजत नाही. आज जरा आवाज वाटतं ठीक झाला आहे माझा, म्हणजे जरासं वाटतोय. काल आवाज बसला होता, गेला होता. तर आता आपण जरा नारळ फोडतोय, आई नारळ फोडतोय, मी जरा मदत करतो.
अरे का केलून दे रे.
अरे मेल्या गप ना, तू राहणार गप्प.
तर इथं आका आहे आमची आणि हे गुरु आमचं.
फोडतोय.
फोडू जरासं. आणि हे आमचं च माऊ, माऊ इकडं बघ, आ, माऊ. आणि ह्या पिल. आता आपण नारळ फोडूया.
हा, असं कोणी मारला होता?
रुक ना, नारळ काय
आता तू
बरोबर आहे,
अरे काय त्या जन्माय काय मा या येड्यासारखा फोडतोय.
बरोबर
इथं कोणती बातमी मग
थांब ना, काय नारळ फोडलं नाही आम्ही. हे अक्का आहे ना, गदडा आहे अक्का.
कधी काय वाटतंय?
अब्रू काढायचं म्हणजे अक्का आहे. होय नाही तर काय. आता ते एवढे लोक बघ मी.
अरे का दणकावून मार ना हयसा, मग ये हयसा मारायचा, मग दाखवायचा असला तर
अगे अगे माहिती आहे मला.
दनादन पटकन नारळ सोलून दाखवायचा, पटकन नारळ सोलून दाखवायचा.
ए मी दिसतोय काय बघ त्यात
दिसतंय.
दिसतोय. तर मित्रांनो नारळ फोडायला आपल्याला आहे ना अख्खा दिवस लागतो, पण तरी आपण फोडणार.
ए उठा उठा, दिसून दे कॅमेरात.
तर अशा प्रकारे आपला नारळ आता सोलून होणार आहे.
बरोबर आहे.
हे बघ. <laughs> तर नारळ आपला सोलून झालेला आहे बघा मस्त.
हा,
ही शेंडी आपल्याला ठेवावी लागते.
होय.
माणसाने फोडली तर शेंडी आपण ठेवतो.
हम्म.
<laughs> म्हणजे माणसाने म्हणजे पुरुषाने, लेडीजने फोडले तर शेंडी काढतात असं काय काय लोक म्हणतात, लोकांच्या प्रथा आहेत, पण असं काय नाही. हे असं शेंडीवरती चांगला दिसतो म्हणून त्याला हे
बस.
हे असं काय दिसतो.
लेडी.
तर आता हे नारळातलं पाणी आपण काढूया.
पाणी बघ, पाणी बघ.
आता पाणी
अरे निघ ना पाणी.
निघल.
मी पिणार सगळं पाणी.
दिसतो काय
मी पण.
मी मी सगळं पाणी पिणार.
ए
म्या रे
आईच मला पाणी देते.
आई, मला पण द्यायचं पाणी.
आई नव, आता मीच पिणार आहे. इथं नारळ जरासं वाकडं तिकडं तुटलाय पण ठीक आहे. आणि हे नारळाचं पाणी
वागडा तिकडं.
हम्म.
मीच पितो.
पण
ए ए लेडीचा.
हम्म.
लेडी
हम्म.
लेडी.
मस्त
चला
गोड एकदम पाणी होतं एकदम. पिल्ल्या, बाब्या,
विहान
हा विहान आणि स्वरांश आणि आमची बाई. हे बूम गाग. ही आमच्या नवनीतची मुलगी आहे.
म्हणजे कोंबडीचा
आणि वासरू पण वाटतंय ना दूध पिऊन झिंगलाय.
नाही, ते कंटाळा आलाय, काय पण नाही.
कंटाळा आलाय का?
हा कंटाळा आलाय त्याला, काय पण नाही करायचं.
काय पण नाही करत आहे म्हणजे? हं?
म्हणजे फक्त उभारच राहतो काय.
ओके, उभा राहून म्हणून त्याला कंटाळा आलाय, म्हणून तो असा बसलाय.
हा बसलाय त्याला.
हां, हां.
ओ नाराज
आहे ती राहता मग.
नाराज.
होय. हा, पुढे
काय टायगर. अरे प्रॉप बेबी सीजर कोण वाईट करणार की कोण? चल मी वाईट आहे आता. अरे माऊ आता पडतील तेव्हा माहिती आहे ना, पडलेलं का पडतील. हा मग इथं इथं बसतो मी इथं. तिघं खेळूया, तिघं खेळूया. नको, मी जातो मामा, मी नाही. ते आपणच खेळूया.
बाय पडायला होईल.
ए चोरा, चल मी खेळतच नाही रे.
हे स्वरा.
मी पण नाही खेळत. काय खेळत नाही मामू, काय बोलतो. घे घे घे.
हा? हम्म. हे काय आहे माऊ? हे काय आहे? तर आता शेवंती आजीन नारळ घेऊन आणलेल्या सोलण्यासाठी. आणि ये थांब, ये हाताच लागेल. तर ही मशीन आहे नारळ सोलायची.
नाही लागणार.
हिने आता आपण नारळ सोलणार आहोत.
<laughs>
सोले घ्या ना बुवा.
आता ट्राय दाखवतले हे नाही बंद कर रे कॅमेरा सगळं.
हम्म.
हम्म?
राहू दे.
बंद करू?
नको.
हे असं.
बरं आहे. आता दुसऱ्या साईडने कसं
हम्म.
असं आहे काय?
येड्या. हॅलो, लगेच ए माऊ
तर नारळ सोडताना जरासं लागलेलं आहे. कधीतरी असं वर्षभरान किंवा असं कधीतरी केल्यावर काहीतरी होतंच. तर आता गुरं घेऊन आहे जात आहे आज. काल बबलू होता घरी म्हणून बबलू घेऊन गेलेला आहे. ते कालच्याच ठिकाणी हे लोक सोडणार आहेत, त्यामुळे आपण परत परत काही तेच दाखवणार नाही आहोत. हे तू पण जातोय स्वराज? हे मग जा आई बरोबर बा. स्वराज पण आमचा जातोय बैल घेऊन आई बरोबर. स्वराजसाठी कोण जातोय? हा पिल्ल्या, पिल्ल्या जातोय. हा, जाऊ हे सावकाश जाऊ नीट. तर बाब्या पण चाललेला आहे. बाब्या म्हणजे विहान म्हात्रे. तर सकाळी बघा ना एकदम सुंदर असं वातावरण असतं, पण मध्येच दुपारवर काय होतं काय समजत नाही, पावसाचं वातावरण होऊन जातं. काय काय आला पडलेला आंबा? ए अरे अरे आता ह्या छोट्या कुठल्या पाड्या दिसल्या, तो बैल आमचा त्यांच्या मागणं जातोय. हा बा आला आला. ते बघितलंच बैल कसे आहेत गावाला.
हम्म माहिती.
असं गुरं घ्यायची आहेत तुला?
अरे काय गावात गुड
हां जा आई बरोबर.
काठी बाय.
काठी पाहिजे. हा हे कुठला पडलेला आहे पण कच्चा आहे.
हा मामा
हा ठीक आहे. तर हा कच्चा आंबा आहे. इथं कुठंतरी झाड आहे बघा कलंबाचं, तिथनं हा आंबा पडलेला आहे. ते आता आईनं आपल्याला दिलेला आहे, घरी घेऊन जाऊ. तर ही दुसऱ्यांची गुरं आहेत. कुठल्या आहेत गे ही गुरा? थोरल्यावाडीतली. तर ही थोरल्यावाडीतली वाटतं कोणाची तरी गुरं आहेत, पूर्ण इकडे येतात. तर आता हे लोकं जात आहेत वरती. तर मित्रांनो गावची शांतता आणि हा आंबा भेटलेला आहे, पडलेला आहे इथं. इथं वरतीच एक कलमाचं झाड आहे, पण कच्चा आहे थोडा. हे लोक कशामध्ये तरी टाकतील जेवणामध्ये. तर आता आपला हे घर आहे आणि घराच्या इथं जातोय. आज बघूया, आज बबलू पण आपला क्लासला गेलेला आहे. आता साडे अकरा साडेबारापर्यंत येईल. हे वा ए हे काय आहे, काय आहे व आंबा. तर आंबा घेऊन जाऊया. तर आई नाश्ता करताय. आकाजी आमची पान सुपारी खाताय रोजप्रमाणे.
आंबा
दे तिला आंबा दे खायला दे.
घे या बघ, हे आंबा कच्चा आहे
कच्चा आहे, कच्चा आहे.
नाही नाही काय खा.
होय, पण त्या आई वाटतं पडलेला भेटला.
हो ताया काय त्या कलबाचा मी कशी बांधायला लागलो काय
ते कच्चा आहे वाटतं. होय
कुठल्या कलमाचा आहे?
काय माहिती, पण कच्चा आहे.
या रामचंद्राच्या कलबाचा
रामचंद्राच्या गाव असं अक्का म्हणताय,
मोठा
पण वास गोड येतो याचा.
भरपूर धरलाय का वाटत नाही तो.
पण तो पिकल्या नाही, कच्चाच आहे.
कच्चा आहे. उद्या चांगला हो चांगला
दाखव इकडे दाखव.
कशाच तरी टाकता येईल.
तिथे.
चल पैसा आहे असा हाय बघ कसा तो.
पाय बघ दिलो.
उठ उठ उठ, गेला वाटलं.
तर मित्रांनो आता पाऊस पडायला लागला आहे, सव्वा अकरा वाजलेत. आणि हे बघा आपल्याला या शेणी आहेत, शेणी झाकून ठेवायच्यात, नाही तर भिजल्या तर जळणार नाही.
जा वरू नको तिकडे चा घालता दुसरा कागद.
नको मग ठीक आहे.
झाली मात.
तर अक्का म्हणताय माती झाली पावसाची. हे बघा अचानक भयानक पाऊस येतो, थोडासा ढग असेल पण तरी पण हे सगळं भिजलं नाही लाकडं वगैरे तर जळणार नाही नंतर. टाक
कपडे भिंजू दे. हा हा घे.
ठेव असा असा टाक.
वर घे त्याच्यावर.
हां थांब, हां हे घे असा कर. हा पाऊस आहे बघा अचानक भयानक आलेला आहे. ही पोरं नाचतायत, तर याच्यावर आपण आता कागद ठेवलेला आहे. आता जातो घरा आहे, म्हणजे घरात जातो. हे पाऊस बघ अंगावर पडला, चांगलं वाटतंय का पण? हा ए खालनं वर नको, हे वारं पडाय होईल तिथनं, असं नको करू, पडायला होईल.
तसंच करतो तो रोज. चिंचेचं झाड ग्रो झाले तोडलं मी.
हां
चिंचेचं झाड ग्रो होतं तोडलं.
हाय बाय, तुझं नाव काय?
सांची.
सांची. हे बाई ताई तुझीच पोरगी आहे ना? मग चांगलं आहे चांगलं. बाई तुझं नाव काय?
आरोही.
आरोही ना? तर ही आमच्या गोऱ्या ताईची, माधुरी ताईची मोठी पोरगी आहे आरोही. कितवीला आहेस बाई तू?
सातवीला.
सातवीला आहे ना? ह्या बाईचं नाव काय आहे?
ओवी.
ओविया. चांगलं आहे चांगलं आहे. तर बाई हे मामाकडे आलेले आहेत. परत आला वाटतं बारकासा. हां तर पत्रिका द्यायला आलेला आपल्याकडे
वैतरणाच्या लग्नात
वैतरणाच्या लग्नाची ना.
कोतापकर.
कोतापकर बघू, थांब राहू दे.
हे बघ, हे बघ, फोटो मार त्याला फोटो.
हो तर आता आपल्याकडे वाडीमध्ये लग्न आहे, म्हणजे आपल्याच हे घरा घरातलंच आहे लग्न.
बाबा इकडे.
उद्या हळद, उद्या नाही परवा हळद आहे, अठरा तारखेला लग्न आहे. तर आता आपण घरात आलेलो आणि आज आपल्याकडे फणसाची भाजी असणार आहे. तर आहे इकडं फणसाची गरे काढते, हे बघा फणसाची भाजी असणार. आणि ही आमची चिऊ, चिऊ हाय.
हसत
हू हू. तर ही आमची चिऊ आहे. चिऊ आता झोपून उठली आहे. आणि हे फणस आहे, फणसाचे गरे आहेत. कुठली आहे? पातळ भाजी करते की सुकी?
सुकी करायची आहे.
सुकी आहे ना. आता ही सुकी भाजी आपण हा पिकला हा, मग ह्याची भाजी नाही ना करणार आहे,
त्या गोड झालाय बघ.
हा.
मग जाऊ दे चल. मग हे वाटतं फणसाचे गरे गोड झाले, हे खायचे आहेत ना. आणि हा बघा दुसरा फणस इकडं काढून आणलेला आहे.
या फणसाची भाजी आपण करणार आहोत.
आणि माऊ बा फिरताय, माऊ दाखवाय हा आमचा माऊ.
होय, माऊला दाखवलं, माऊ पळून जातं लगेच. हो, हे हे आमचं माऊ, ही आमची माऊ. माऊ हाय करा दे, हाय कर.
हाय कर हाय कर त्यांना.
हा शब्बास. तर ही आमची माझी बहीण आहे, ही बहीण. आणि ही छोटी बहीण, ही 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 लास्ट नंबर बहीण आहे माझी.
छोटी बहीण हाय करले का?
हा होय, पण अजून आहेत, अजून येणार आहेत बहीण भाऊ. होय, अजून येणार आहेत बहीण भाऊ. तर हा फणस आहे, याची आता फणसाची सुकी भाजी करायची, याची टेस्ट मस्त लागते. होय, तर मी मी या सगळ्यांचा मोठा दादा आहे, मोठा भाऊ. ही सगळी आतापर्यंत ती लहान आहे आमच्यात सर्वात, अजून येणार आहेत. मी जोपर्यंत मी जोपर्यंत म्हातारा होईन तोपर्यंत भाऊ म्हणूनच राहणार आहे, भाऊ. <laughs> तर आहे इकडं. होय होय, माझीच भावंड, दादाचीच भावंड किती. होय, तर हे बघा फणस आहे तोडला नाही, ह्याची टेस्टी म्हणजे भाजी लागते एकदम जबरदस्त.
का मिठामध्ये
हा फणस आहे. होय, हा जबरदस्त असा फणस आहे. हा बघा, याची आता भाजी आपण करून खाणार आहोत. होय ना, तू खाणार ना भाजी? हा शाबास. तर मित्रांनो आता वाजले सकाळचे साडे अकरा आणि इथं आहे आणि अंकिता गावठी तांदूळ निवडते. हे बघा, हे गावठी तांदूळ आहेत, प्याजेला वगैरे चांगले, म्हणजे जर कोणाला अशक्तपणा आला असेल तर हे तांदूळ गावठी तांदूळ बेस्ट आहेत. तर इकडं आहे आणि अंकिता निवडते. आणि या साईडला इथं दादा आहे आणि इथं ही पोरं आमची क्रिकेट खेळ, क्रिकेट नाही सॉरी, आणि पोरं आमची कॅरम खेळतात. हे हाय करा परत एकदा.
हाय हाय हाय.
हा हा, आता इथं पोरं आमची कॅरम खेळत आहेत आणि बाहेर गडगडताय, पाऊस पडतोय असं झाला. तर दिप्या आमचा पिकलेले फणस खातोय गरे, आणि हे टेस्टी आहे ना गरे, एकदम
ते पाच घालायला सांगते तर माणसाला ते तरी
घरी पिकला चांगला आहे.
चांगला पिकलाय ना. हा मग पियायचं आहे. आणि इथं आईने गरम
तांदूळ नीट वाया आमच्या पा
मस्त आहे दिप्या हो, जराशी यायला दे ना दिप्या हो.
हे परी, हा हे फणस आहे, ह्याची आता भाजी करणार
नंतर उलट काढून पिकल्यावर देतो, आता नका.
आता आम्ही
आहोत.
त्या दिवशी दिला वरती
खातो, मग आता आल्यावर खाल.
हे पिकलेले गरे आहेत, पण आता हे भाजीसाठी काढलेले आहेत गरे.
तोच फणस. हा, आज दिला फणस होता.
हा त्या
हा, तर हे भाजीसाठी आहेत.
मग या आता आमचा एक आमच्या घरातच संपल.
मे महिन्यात आम्ही महिनाभर खातो हे भाजी. या आमच्या वहिनी आहेत, पिकलेले गरे खात आहेत. परी परी परी, हा तर ही परी आहे बाय, परी बाय.
ए परी तोंड बघ इकडं बघ.
आणि इकडे चिऊ बाय आहे, माऊ आहे, गरे खातात.
तुला पाहिजे का?
तर याची आता फणसाची भाजी आपल्याला मिळणार आहे आज.
आता खाता बाय
होय, तर आज
ओलम ना, आज गुरुवार आहे ना.
आज गुरुवार
गुरुवार ना, हा तर याची गोलम पण टाकतो आपण, पण आज नाही, आज गुरुवार आहे, त्यामुळे याची सुकी भाजी आपण फणसाची बनवणार आहोत.
आणि आवडीन दुपारी खाणार.
आवडीन खाणार दुपारी.
जेवण कमी पण भाजी जास्त.
होय होय होय.
मे महिन्यात ना किती पण द्या तरी आम्ही खाऊ शकतो ही फणसाची भाजी.
हा, आणि वर्षाचा बारा महिना जरी कोण दिला नसेल, पण होत नाही ना वर्षाचा बारा महिना, तरी आम्ही खाऊ शकतो.
होय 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 होय. तर आम हां होय
बंटी माझा, ह्या बंटी आणि मी, आम्हाला भाजी बाबा आवडतात.
होय
आता बाप्पा पण
जनता भाजी.
हां
ही जनता भाजी तुझ्या सासूच्या लग्नातली बोलते, जनता भाजी जनता भाजी जनता भाजी सगळी आली ना, मग जनता भाजी जनता भाजी कसली तर घर यांची.
होय हां हां तुमच्या सासूच्या लग्नात ना ममता काकूच्या.
हा.
वरती तांदूळ साफ कराय.
तर हा पेलू आहे, पेलू बोलतो आपण याला. परवा दिवशी पण आपण फणस खाल्ला, आज पण खातोय, कारण हे मे महिन्यात ना आपल्या घराच्या बाजूलाच मिळतं, त्यामुळं सोडायचं का, जे मिळतंय ते खात जायचं.
सुपारी तशीच मुंबईच्या आली का ते माझा सपोर्ट हवा है ना.
तर आता हे घरा आता आपण खाणार आहोत.
आता अर्थाच्या लग्नाला गाणी म्हणणार आहे.
रस्ता
हिंदवातीत पण बरं नाही गाणी म्हणून, हिंदवात गाणी भारी म्हणता.
होय आज
कोणाच्या लग्नात म्हणता
मग रिपोर्ट आणशी ना, रिपोर्ट म्हणतो,
हम्म
गोल्याचा डब्बा
अगं हे सगळं मिक्स करू.
अरे मग आणूया आणूया.
व्हिडिओ आणशी ना.
कधी करायचं आहे?
आता कधी बाबा हाय त्यांची
हा मग जायचं असेल तेव्हा सांगा,
मारताय बघ आता. ह्या ह्याच्यातला खाना ह्याच्यातला नको खाऊ.
काय करू? देव हा घेतो काय कंटाळा कंटाळा.
जाऊया जाऊया.
मला आज रात्री जावंच लागणार आहे बोल.
पाऊस पडला
हम्म
ह्या करा
नुसार.
तर घरी आपण आता काढून ठेवतो या प्लेटमध्ये.
हे काय ठेवणार नाही.
बांगड्या पण अर्ध
आणि आता वाजलेत बारा आणि पावसाचे ढग होते ते निघून गेलेले आहेत आणि पाऊस पडायला आपला हे ऊन पडलेलं आहे. तर काय झालेलं आहे का माहीत नाही. रोज असंच होतं की सकाळी ऊन पडतं, परत एक दहा पंधरा मिनटं पावसाचं वातावरण होतं, पाऊस थोडासा पडतो, परत ऊन पडतंय. हे या वर्षीच झालेलं आहे. काय वातावरणात बिघाड झाला व समजाय म्हणजे बिघाड झालेलं समजायचं आम्ही की काय समजायचं. तर मित्रांनो hapus hapus amba
लावायला
या बघ.
hapus amba आपल्याला खायला मिळालेला आहे आणि आता आपण hapus amba खाणार आहे.
सामान लावणार कधी काय विचार ना. आता पुढच्या महिन्यात रात्री
आ हा हा हा
ए बाब्या
रात्री सुरुवात करूया.
मस्त वाटतंय hapus amba.
रात्री सुरुवात करूया.
बो ते सांगो
आणि हे बघा जबरदस्त असं हापूस आहे,
देव
रत्नागिरी हापूस.
ह्याला पिट्टी देऊ स्वरा बाबूला.
हम्म
भाजी दे चण्याची.
लाईटी काय होता मधी मधी.
थंडी घासूची
गावाला येण्याचं सुख आणि गावात मिळणारं सुख हेच आहे समाधान, जे आपल्याला गावालाच मिळतं. कमाल
त्या तळलेला भात ठेवायचा ना जरासा,
आज थंडीला भात नाही थोडासाच होता.
कमाल.
थोडा थोडा.
टेस्टी,
हा एक एक हा घे घे.
राहू दे.
आधी घे, आधी पाणी नको आधी भाकरी खा.
सुपर.
माझी बाटली ठेवली सेपरेट.
तर मित्रांनो आता वाजले संध्याकाळचे साडेतीन आणि आपण चाललो आहोत आता वरती बाईच्या इकडं. आप्पाच्या बाईचं लग्न आहे उद्या, वैतरणा म्हात्रे. उद्या म्हणजे उद्या नाही, अठरा तारखेला आहे. तर सतराला हळद आहे. आज त्याचा बांगड्या भरण्याचा कार्यक्रम आहे आणि तांदूळ निटवण्याचा. तर आपण जातोय आता तिकडे वरती. तर इथे डोंगर का पाणी गेम सुरू आहे. हा, दिसणार आता तुम्ही, दिसताय का? ठीक आहे, चला दिसताय. हां चला, तर इथे डोंगर का पाणी गेम चालू आहे. मुलं आलेली आहेत मुंबईवरून गावाला आणि आपण चाललोय लगीन घरामध्ये. काय आलं दमलस? हां
मी इथे उभा राहू शकतो कारण माझ्या भावाचं घर आहे, वियान दादाचं घर आहे.
हा. कुठल्या भावाचं घर? हे हे नाही, विहानदाचं तिकडे खाली घर आहे.
खाली आहे
हां मग हे विहानदाचं नाही, हे दुसऱ्यांचं घर आहे.
कुणाचं आहे? दुसऱ्यांचं.
हां ओळखतो.
तो ओळखतो वाटतं मला. हा ओळखतो या बिल्डिंगच्या मला ओळखतो.
ओके. हे राजाराम म्हात्रे यांचं घर आहे.
मी पण उभा राहू शकतो, ते ओळखणार नाही, ते मला ओळख.
आणि हे बघा, पाऊस पडेल असं वाटतं मधीच, मध्येच ऊन पडतो. हे बघा, हे आहे हापूस आंब्याचं झाड. याच्यावरती आंबे नाहीत त्या साईडला. हो काय?
हे बघ, हे बघ पप्पा, आंबाचं पप्पा आंबाचं झाड नाही, जॅकफ्रूटचं आहे ते बघ.
हा दादा, ह्या दादा हे ते बघ. हां हा ते जॅकफ्रूटचं आहे. हां आणि हे आंब्याचं झाड.
ते आंब्याचं झाड जॅकफ्रूटचं झाड कंबाईन झालं ते ट्री आहे.
हम्म. हां हे बघ, ते बघ, त्याच्यावर जॅकफ्रूट आहेत आणि ते कंबाईन म्हणजे वेगवेगळे आहेत ते, पण एकाच ठिकाणी. ते बघ, ते बघ, ते बघ दिसतंय का?
कंबाईन व्हायला अशी होत.
ते बघ, ते बघ तिकडं आंबे
कुठे आंबे?
दिसतात का बघा तिकडं.
हा दिसले.
ते बघ दिसले ना?
हा एवढे
बघूया झूम करून दिसतात का बघू आपण.
जाऊन कर.
हे बघ, तुम्हाला दिसतंय का बघा आंबे
मोठं झालं ना आता दिसतं मला आंबा.
दिसतंय काय? ओके.
तिकडे म्हणते भाकरकरांच्या सासवा म्हाताऱ्या माणसा पुढे आल्या आणि सुना माग
काय? हो मग नाहीतर काय, सुना एकदम रांगत रांगत आहे.
सुना नाही आहे काय झालं.
इथे आपण रामचंद्र म्हात्रे, विजय म्हात्रे यांच्या घरामध्ये गेलेलो, जरासं त्यांच्याशी बोललो आणि मग आता आपण इकडे चाललोय. हे आपल्या सुभाषदादाचं घर आहे इथं, सुभाष म्हात्रे.
ये थांबा थांबा थांबा, काहीतरी प्रोसेस चालू आहे, पण हे काहीतरी करतायत ना, टाइम कुठं आहे? तर आपण टायमावरती आलेलो वाटतं. इथं तांदूळ निवडायला सुरुवात होते. हाय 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 हाय. तर इथं सगळ्या लेडीज जमा झालेल्या आहेत तांदूळ निवडायला. ना इकडे आई पण आहे. तर इथं हे बघा, तांदळाच्या भोवतीने ही पानं लावत आहेत आंब्याची. आणि इथं काकू करते, काकू काकू वर बघ. हा, तर इथं काकू करते वैतरणाची मम्मी. आणि नवरीबाई कुठे आहेत? नवरीबाई. तर हे बघा सगळे लोक आहेत इकडं. हा, चिऊ चिऊ माऊ, हा मस्त. हा, तरी पिंकी ताई आहे आणि हे खूप सारी लोक आहेत, ममता काकू, हे सगळे बाय वगैरे. ही लेक आहे, आम्ही पहिल्यांदाच बघतोय. हा, चांगलं आहे चांगलं आहे. हा, चांगलं आहे चांगलं आहे. पण लेकीचं नाव काय? दीक्षा, दिशा. ओके ओके, चांगलं आहे चांगलं आहे. तर ही आमची वैतरणा बाय आहे, अठरा तारखेला हिचंच लग्न आहे. तर आता हे बघा बांगड्या भरण्याचा कार्यक्रम होणार आहे. आता आपण टायमावरती आलेलो आहोत. आता इकडं बांगड्या भरण्याचा कार्यक्रम होईल. नवरीचे पप्पा आप्पा आहेत आणि नवरीचे मोठे पप्पा महेंद्र आप्पा आहेत.
वैतरणा निघाली सासर घराला, वैतरणा निघाली सासर घराला.
आग लावलं ना त्यानं, खवणला खवणून काढला ना त्यानं जमीन.
कसला होता तो?
उडाया.
वाईट मामा, वाईट बॉल आहे. घरा जाऊन घेत जा. वाईट बॉल तू.
अरे भंगली.